कधी कधी गुळाचे पदार्थ खाल्ले तर हरकत नाही. मन भरेल पण पोट सुटेल आणि खाल्लेलं सगळं सरळ पोटावरती येतं. सगळ्यांचा एकच प्रॉब्लेम, पोट कमी करायचं आहे. ही जी बारीक लोक असतात ना, ती इतकी दाबून खातात तरी सुद्धा त्यांना काहीच फरक पडत नाही. पण आपण जरासं खाल्लं तरी लगेच आमचं वजन वाढतं. हे असंच होतं जाड असताना. ज्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थाने छान, नाजूक, बारीक आणि फिट व्हाल तेव्हाच तुम्हाला ते नेमकं गणित काय आहे ते समजू शकतं. त्यासाठीच पोट कमी करण्यासाठी महत्वाचे मुद्दे काय आहेत ते मी आज घेऊन आलेली आहे. नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी प्रतीक्षा, मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला ही छान, नाजूक, बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुमचं पोट खूप आहे तर याचाच अर्थ तुमच्या पोटातल्या सगळ्या ऑर्गन्सना ते झाकतंय. लिव्हर, किडनी, इंटेस्टाईन यावरही ते हळूहळू चढायला सुरुवात होते. आणि हे जे पोट आहे ते फक्त दिसायलाच खराब दिसत नाही तर ते तुमच्यासाठी घातक सुद्धा आहे. आणि आतमध्ये हे जे फॅट साचलेलं आहे ते तुमच्या इंटरनल फंक्शनला थांबवतं, ज्यामुळे fatty liver, type 2 diabetes, heart blockage, high blood pressure सारखे प्रॉब्लेम क्रिएट होताना, वाढताना दिसून येतात. आणि म्हणूनच पोट कमी करणे हे अत्यंत गरजेचं आहे. हे जाणून घेऊन, हे लक्षात घेऊन जाणून घेऊया महत्वाच्या टिप्स. आणि फक्त जाणून घ्यायच्या नाही तर त्या कृत्यात आणायच्या आहेत बरं का. पॉइंट पहिला, don't eat after 7 PM. जर तुम्ही पुढचे सगळे पॉइंट फॉलो करताय आणि जर हा पॉइंट स्किप करताय तर सगळं वेस्ट आहे. पण जर तुम्ही ही एक गोष्ट ठाम करताय की मी आज संध्याकाळपासून 7 नंतर खायचं बंद करणार आहे, तर विश्वास ठेवा तुमचं पोट कमी होण्यापासून थांबणार नाही, कमीच होणार आहे. हे सायन्सनं प्रूव्ह केलेलं आहे. रात्र होते होते तसं काय होतं, बॉडीचं मेटाबॉलिझम स्लो होतं आणि त्यामुळे आम्ही जे खातो ते अन्न बॉडी अल्टराईज करत नाही आणि खाल्लेलं सगळं सरळ पोटावरती येतं. जर तुम्ही रात्री उशिरा खाताय तर म्हणूनच तुमचं पोट सुटलेलं आहे, कारण भरपूर लोक 9, 10, 11ला डिनर घेतात आणि अशानं तुमचं पोट सुटतं. 7 नंतर काहीच खाऊ नका. पोट कमी करणं हे खूप गरजेचं आहे, कारण हृदयाचा आणि पोटाचा कट्टर संबंध आहे. होणारे सगळे रोग हे पोटापासून होत असतात. त्यासाठीच आपलं पोट कमी करणे आणि पोटाला स्वच्छ ठेवणे, साफ ठेवणे खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला 7 नंतर भूक लागलीच तर तुम्ही एक ग्लास दूध घेऊ शकता किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारचं थोडंसं सूप पण पिऊ शकता. आणि मी त्याच्यापेक्षा महत्वाचा मुद्दा सांगते, Intermittent fasting. जर तुम्हाला हे जमत असेल तर तेही तुम्ही करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पॉइंट दुसरा, ईट होल फूड्स. आता होल फूड्स म्हणजे काय? उदाहरणार्थ फ्रुट्स म्हणजे फळांचा ज्यूस घेण्यापेक्षा अख्खं फळ तुम्ही खाऊ शकता. ते होल फ्रुट्समध्ये काय असतं, फायबर्स असतं, त्याच्यामुळे ब्लड शुगरला एकदम स्पाइक करत नाही आणि हळूहळू एनर्जी देतं बॉडीला. आणि एक उदाहरण सांगायचं झालं तर मैद्याच्या बदल्यात तुम्ही पूर्ण गव्हापासून बनलेला चपातीचा आट्टा घेऊ शकता.
मैद्यापासून बनलेले पदार्थ, उदाहरणार्थ व्हाईट ब्रेड, बिस्किट, पेस्ट्री, हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे पोट वाढण्याचं, कारण मैदा हा सरळ सरळ पोटावरती येऊन बसतो. त्यासाठीच लक्षात असू द्या, अख्ख्या गव्हापासून बनवलेला गव्हाचा अठ्ठा किंवा तांदळाची भाकरी किंवा नाचणीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी तुम्ही खाऊ शकता, पण मैद्यापासून बनलेला एक एक पदार्थापासून तुम्ही दूर राहा. पॉइंट तिसरा, साखर बंद करणे. मी हे भरपूर वेळा सांगितलेलं आहे. आर्टिफिशियल शुगर म्हणजे व्हाईट शुगर पासून बनलेल्या सगळ्या पदार्थांना बाय बाय. आता गुलाबजाम बघून तोंडाला पाणी सुटेल, पण त्यापासून काहीच फायदा होणार नाही. मन भरेल पण पोट सुटेल. एकतर गुलाबजाम सारख्या गोड पदार्थामध्ये भरपूर साखर असते, ऑइल तर त्यात खूप असतं, म्हणजेच खूप कॅलरीज असतात आणि मैद्यापासून तर ते बनलेलंच असतं. त्यासाठी साखर हे सगळ्यात मोठं कारण आहे पोटाची चरबी वाढण्याचं. साखरेला केमिकल प्रोसेसमध्ये खूप रिफाईन केलं जातं आणि त्यात न्यूट्रिशन्स म्हणून काहीच नसतं. अशी साखर बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही आणि बॉडीमध्ये इन्सुलिन स्पाइक करते, जे एकदम फॅटच्या स्वरूपात स्टोअर केलं जातं. जिभेला गुलाबजाम किंवा गुलाबजाम सारखे इतर गोड पदार्थ खायला खूप आवडतात, पण ते खाताना लक्षात असू द्या, तुम्ही खूप फॅट घेताय, पोट कमी करताना तुम्हाला आठवतं. त्यासाठी म्हणूनच आर्टिफिशियल शुगर म्हणजेच व्हाईट शुगर पासून बनलेले सगळे पदार्थ सक्त टाळा. उदाहरणार्थ जुलेबी असू दे, चॉकलेट असू दे, पेस्ट्रीज असू दे, अशा सगळ्या पदार्थापासून दूर राहा. ऍटलिस्ट एक महिना तरी हे ट्राय करून बघा. आता तुम्ही म्हणाल गुळाचं काय, आम्ही गुळाचे पदार्थ तर खाऊ शकतो ना? तर लक्षात घ्या, गुळ आणि साखर यांचे केमिकल स्ट्रक्चर्स ऑलमोस्ट सेम आहेत, काहीतरी 5-10% वरती खालती असेल. तुम्ही गुळामधून सुद्धा तेवढ्याच कॅलरीज घेत आहात. त्यासाठी लक्षात असू द्या, प्रामाणिकपणे चांगलं फैट लॉस होऊन आपण छान फिट झाल्यानंतर कधी कधी गुळाचे पदार्थ खाल्ले तर हरकत नाही. पॉइंट चौथा, तळलेले पदार्थ. एक समोसा जरी खाल्ला तरी तो पोटावरती दिसतो. का? तर तळलेले पदार्थ खाऊन मेटाबॉलिझम खूप स्लो होतं. त्यात बाहेरचे तळलेले पदार्थ खाताय तर फक्त फॅट नाही तर आजारांनाही आमंत्रित करताय, कारण बाहेर जे तळलेले पदार्थ विकले जातात त्यासाठी रिफाईंड तेल तर वापरलंच जातं, पण तेच तेल तासन तास वापरून तासन तास परत परत तापवून ट्रान्सफॅट तयार होतं. अशा ट्रान्सफॅटमुळे तुमचं पोट तर वाढतंच, शंकाच नाही, पण तुमच्या शरीरासाठी ते खूप घातक आहे. त्यासाठीच बाहेरचे तळलेले पदार्थ सगळे खाणं बंद करा जर तुम्हाला पोट कमी करायचं असेल तर. त्यापेक्षा भाजीवर एक चम्मच छान तूप टाका आणि खायला घ्या, कारण तुपामध्ये नॅचरली CLL असतं जे फॅट लॉसला मदत करतं. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या पदार्थावर तूप घेता त्यावेळेला त्या तुपामुळे त्या पदार्थामधील ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो आणि ग्लायसेमिक इंडेक्स कमी असेल तर ब्लड शुगर राईज होत नाही आणि इन्सुलिन्स कमी प्रमाणात स्पाइक होतात आणि फॅट कमी तयार होतं.
किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही खावंसं वाटलं तर तुम्ही भिजवलेले 4 किंवा 5 बदाम खाऊ शकता दिवसभरात किंवा नारळाचं थोडंसं खोबरं खाऊ शकता. हे खूप गुड फॅट्स आहेत, गुड फॅट्स सोर्सेस आहेत, जे खाल्ल्यानंतर तुमच्या बॉडीतली बॅड कोलेस्ट्रॉल पण आणि पोटावरची चरबी पण घालवण्याला मदत करतं. पॉइंट 5, प्रोटीन. आता मी प्रोटीन पावडर बद्दल नाही बोलत आहे, प्रोटीनयुक्त पदार्थांबद्दल सांगते आहे. चिकन, फिश, एग्स, पनीर, दही, दूध, कडधान्य, ड्रायफ्रुट्स आणि डाळी या सगळ्यांमध्ये खूप प्रोटीन आहे. कुठल्या प्रोटीन पावडरची गरज नाही आहे, लक्षात ठेवा. हे घेणं तुमच्या दररोजच्या आहारात खूप महत्वाचं आहे. तर तुमच्या दिवसभरच्या खाण्यात प्रोटीनयुक्त पदार्थ आहेत की नाही याच्याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. जसं की उदाहरणार्थ सकाळच्या नाश्त्याला तुमच्या 2 अंड्यांचा ऑमलेट असला, खूप प्रोटीन झालं. दुपारच्या जेवणाला तुमच्या चिकन किंवा फिश किंवा पनीर किंवा एखादी कडधान्याची भाजी असली, खूप प्रोटीन झालं. किंवा 4च्या दरम्यान तुम्ही 4 किंवा 5 बदाम घेतलेला आहात भिजवलेले, खूप प्रोटीन झालं. संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही जर एक वाटी छान डाळ घेतलेले आहात, एक बाउल, तर खूप झालं प्रोटीन. असं प्रोटीनयुक्त पदार्थ तुमच्या जेवणामध्ये असायलाच हवे. प्रोटीन हे एक असं मायक्रोन्यूट्रिएंट आहे जे हळूहळू डायजेस्ट होतं, बॉडीला ते ब्रेकडाऊन करून डायजेस्ट करायला वेळ लागतो आणि त्यामुळेच खूप वेळापर्यंत आपलं पोट भरल्या भरल्यासारखं राहतं आणि आपल्याला काही पण बाहेरचं फास्ट फूड किंवा अरबट चरबट किंवा काही पण असं क्रंची वगैरे खायचे क्रेविंग्स येणार नाहीत. आणि प्रोटीनयुक्त पदार्थ असे आपल्या खाण्यामध्ये ठेवल्यामुळे सगळ्यात मेन महत्वाचा मुद्दा तो म्हणजे आपलं मेटाबॉलिझम वाढतं. मेटाबॉलिझम म्हणजे आपली बॉडी आतून जे काम करत असते त्याचा स्पीड वाढतो आणि त्यामुळेच फॅट बर्निंग कॅपॅबिलिटी वाढते आणि फॅट लॉसला मदत होते. पॉइंट 6, तुमचा नाश्ता ते दुपारच्या जेवणापर्यंत, ते दुपारचं जेवण ते संध्याकाळच्या जेवणापर्यंत मध्यंतरी जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही पहिल्यांदा पाणी प्या, कारण बऱ्याचदा ती तुमची भूक नसून तुमचं शरीर डिहायड्रेट झालेलं असतं आणि पाण्याची गरज असते. पाणी पिल्यानंतर 10 मिनिटानंतरच तुम्हाला बरं वाटेल, कारण काय वाटतं आपल्याला भूक लागलेली आहे छोटीशी, या कारणामुळे आपण काय करतो, काहीतरी अरबट चरबट किंवा चमचमीत किंवा असं फास्ट फूड वगैरे खाण्याचा प्रयत्न करतो त्या मध्यंतरी काळात. त्यासाठीच पहिल्यांदा पाणी पिऊन घ्या, कारण तुमची बॉडी डिहायड्रेट झालेली असते, तुम्हाला भूक लागलेली नसते. पॉइंट 7, सकाळी सकाळी उठल्या उठल्या ब्रश न करता 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी कोमट करून पिणे. आता याच्यानं होतं काय, एकतर मेटाबॉलिझम वाढतं आणि मेटाबॉलिझम वाढलं की फॅट लॉसला मदत होते, आपल्याला माहितीच आहे, मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तुमचं पोट खूप स्वच्छ होतं, क्लीन होतं, तिथं साचलेला सगळा डर्ट पण जातो आणि तुम्हाला डायजेस्टिंगला मदत होते, चांगल्या पद्धतीने डायजेस्ट होतं. आणि सुरुवात 1 ग्लास पासून करा, 1 ते 1.5 2 ग्लास केला तरी हरकत नाही, अशी सुरुवात हळूहळू करा.
त्याच्यातच दुसरा मुद्दा, स्टे हायड्रेटेड. आता फॅट लॉससाठी 4 लिटरचा टास्क कंप्लीट केलाच पाहिजे पाणी पिण्याचा, असं मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही. पण खूपदा असं होतं की आपल्याला थोडीशी तहान लागलेली असते आणि आपण दुर्लक्ष करत असतो. त्यासाठीच 2 लिटरची बॉटल भरून ठेवायची आणि ती आपल्या बाजूलाच काम करताना ठेवायची आणि तहान थोडीशी का लागलेली असताना तशीच घेऊन खूप तहान लागेपर्यंत थांबायचं नाही, कारण अशानं तुम्ही पाण्याचं इंटेक जे आहे, वॉटर इंटेक जे आहे ते कमी करता आणि मग फॅट लॉसला मदत होत नाही. त्यासाठीच पाण्याकडे सुद्धा लक्ष देत राहा. आणि काही महत्वाच्या व्हिडिओच्या लिंक्स ज्या आहेत, ज्या तुमच्यासाठी खूप महत्वाच्या आहेत, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या जाऊन हवं तर बघा. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. हे सगळे पॉइंट कोण कोण फॉलो करतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये कळलं पाहिजे.